Shri Swami Samarth, Jai Shankar. Mahadev हे देवांचे देव आहे आणि या जगाची उत्पत्तीही आपल्या महादेवांपासूनच झाली आहे. लवकर प्रसन्न होणारे आणि भोळा सांब सदाशिव म्हणून ओळखणारे हे महादेव यांची महाशिवरात्र येते. महाशिवरात्रीला शिवतत्व खूप जागृत असतं. त्यामुळे महादेवांची जेवढी काही साधी सोपी सेवा असेल किंवा काही उपाय असेल, महादेवांना कुठल्या अभिषेकाने आपल्याला कुठली फलप्राप्ती होते हे बघूयात. महादेव अत्यंत साधे आणि भोळे आहेत. या महादेवांना आपण साधा पाण्याचा अभिषेक केला तरीही ते त्याच्याने प्रसन्न होतात. कुठलाही अभिषेक करायला जमला नाही तर या दिवशी शिवपिंडीवरती स्वच्छ पाण्याने एक तांब्या पाण्याचा अभिषेक महादेवांना नक्की करावा. या पाण्याच्या अभिषेकाने आपल्याला मनशांती नक्कीच लाभते आणि आपल्याला सगळ्यांना आपल्या आयुष्यात मनशांती ही लागतेच, कारण का आपल्याला मनशांती असेल तर आपलं शरीरही तेवढंच स्वस्थ असतं आणि मनही तेवढंच स्वस्थ असतं आणि आपली बुद्धीही त्यामुळे चांगली तल्लख राहते आणि आपण सदा आनंदी राहतो. त्यामुळे पाण्याचा अभिषेक महादेवांना नक्की करावा. आपल्या मुलांची बुद्धी तल्लख होण्यासाठी आपण महादेवांना गाईच्या कच्च्या दुधात थोडीशी साखर घालून अभिषेक केला तर त्याचाही आपल्या मुलांची बुद्धी वाढण्यासाठी खूप छान फायदा होतो. हा उपायही मुलांसाठी नक्की करावा. खूप फलदायी उपाय आहे हा. आणि महाशिवरात्रीलाच नाही तर दर सोमवारी हा उपाय केला तरीही चालेल. तसेच आपल्या आजाराच्या काही समस्या असतील, रोगाच्या काही समस्या असतील, त्यासाठी महादेवाच्या पिंडीवरती मधाचा अभिषेक केल्याने आपल्या सगळ्या शारीरिक पीडा, आपल्या आजार रोग दूर होण्यास नक्कीच मदत होते. त्यामुळे शिवपिंडीवरती मधाने अभिषेक नक्की करावा. आपल्या घरातील आजारी व्यक्तीच्या नावानेही आपण मधाचा अभिषेक महादेवाच्या पिंडीवरती नक्की करू शकतो आणि खरंच याचा खूप छान प्रभाव नक्कीच दिसून येतो. त्यामुळे मधाने अभिषेक नक्की करा. लग्न जमण्यात, विवाह जमण्यात जर काही अडथळे येत असेल तर त्या व्यक्तींनी गाईच्या दुधात केशर मिसळून त्या दुधाने शिवपिंडीवरती अभिषेक करावा. तसेच एकशे आठ बेलपत्र हे ओम नमः शिवाय म्हणून महादेवाच्या पिंडीवरती व्हावेत. या केशर मिश्रित दुधाने अभिषेक केल्याने आपल्या विवाहातील अडचणी दूर होऊन लग्न जमण्यास लवकर मदत होते. त्यामुळे हा अभिषेकही महादेवांना इच्छुकांनी नक्कीच करावा. महादेवांना प्रिय असलेलं पंचामृत, या पंचामृताच्या अभिषेकाने महादेवांची कृपा प्राप्त होते आणि आपले जे काही कष्ट असतात ते कष्ट निवारण महादेव नक्कीच करतात. आणि महादेवांचा आशीर्वाद हवाच असेल तर नक्कीच पंचामृताने महादेवांच्या शिवपिंडीवरती अभिषेक करावा आणि महादेवांची कृपा प्राप्त करून घ्यावी.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, सौख्यप्राप्ती जी जगात सर्वांनाच हवी असते. त्यासाठी शिवपिंडीवरती ऊसाच्या रसाने अभिषेक नक्की करावा आणि ह्या ऊसाच्या रसामध्ये मीठ नसावं. जेव्हा आपण रसवंती गृहातनं जेव्हा रस ऊसाचा रस आणतो तेव्हा त्यांना सांगावं की त्यामध्ये मीठ नसावं. ते मीठ आणि लिंबू मिळ टाकतात ना, ते नसावं. फक्त आणि फक्त हा ऊसाचाच रस तिथून घेऊन यावा आणि ह्या ऊसाच्या रसाने शिवपिंडीवरती अभिषेक करावा. आपल्या लक्ष्मीप्राप्तीच्या इच्छा नक्कीच पूर्ण होतात आणि नवीन मार्ग नक्कीच मिळतात. आपल्याला आयुष्यात कधी ना कधी ग्रहपीडेचा त्रास, शत्रुपीडेचा त्रास होतच असतो. या दोन्ही पीडा, शत्रुपीडा आणि ग्रहपीडा ह्यांच्यापासून मुक्ती मिळण्यासाठी, ह्यांचा त्रास कमी होण्यासाठी महादेवांच्या पिंडीवरती मोहरीच्या तेलाने अभिषेक करावा. हा अभिषेक केल्यामुळे आपला हा त्रास नक्कीच कमी होतो. आणि ज्यांना संतान प्राप्ती हवी असेल, जे खूप प्रयत्न करूनही संतान प्राप्ती होत नसेल, त्यांनी हा खूप साधा सोपा उपाय म्हणजे महादेवाच्या पिंडीवरती एक मूठ गहू नक्की व्हावे. ह्यामुळे संतान प्राप्ती होण्यासाठी जे काही अडथळे होतात ते कमी होण्यास, दूर होण्यास नक्कीच महादेव मदत करतात आणि महादेवांची कृपा नक्कीच प्राप्त होते. असे हे साधे आणि सोपे उपाय आहेत जे महाशिवरात्रीच्या हे शिवतत्व जागृत असलेल्या दिवशी महादेवांच्या शिवपिंडीवरती जर केले तर याच्यातले प्रभाव आपल्याला खरंच दिसून येतात. हे भोळे सांब सदाशिव आपल्या सर्व इच्छा खरंच पूर्ण करतात. यातील जे जमेल त्याचा अभिषेक तुमच्या इच्छित फलप्राप्तीसाठी नक्की करावा आणि ह्याचा खरंच अनुभव घ्यावा. ह्या सगळ्या उपायांसोबत साहजिकच आपले कर्म, कष्ट, आपली मेहनत तेवढीच प्रामाणिक असायला हवी आहे, तरच या उपायांचा आपल्याला फायदा दिसतो आणि या उपायांमुळे आपल्या इच्छा पूर्ण होतात. फक्त आपले कर्म आपले देव बघत असतात, त्यामुळे आपले कर्म जितके प्रामाणिक तितके हे उपाय आपल्याला जास्त प्रभावी होतात. श्री स्वामी समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्रनाथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी, तुजवीन शंभो मज कोण तारी.